नम्रता चव्हाण, वय वीस वर्ष, राहणार रत्नागिरी, यांना सतत सर्दी, शिंका येणे, ताप येणे असे त्रास होत होते. त्यांनी त्यांच्या स्थानिक डॉक्टरांकडे उपचार घेतले, परंतु काहीच फरक पडला नाही. त्यांना वारंवार ताप, खोकला, सर्दी येणे, उठता व बसता येईना असे त्रास सुरू झाले. त्याचवेळी त्यांना सतत अंगावर सूज येणे, अंगावर रक्ताच्या गाठी उठून त्यातून पू येणे असे त्रास होऊ लागले.
पहिल्यांदा मला शिंका यायचा, खोकला यायचा आणि अंगावर सूज वगैरे यायची. आणि त्याच्यानंतर ताप आला, तो ह्याचा निमोनियाचा ताप होता. नंतर रत्नागिरीला मला मध्ये ॲडमिट केलं.
ॲडमिट केल्यानंतर त्याच दिवशी रात्री त्या डॉक्टरने सांगितलं की तुम्ही कोल्हापूरला तुमच्या मुलीला हलवा.
त्यानंतर त्यांनी कोल्हापूरमधील नामांकित मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखविले. त्यावेळी त्यांचा एच बी व प्लेटलेट्स खूप कमी झाल्या होत्या, म्हणून त्यांना ॲडमिट करून उपचार सुरू केले. उपचारादरम्यान तेथील तज्ज्ञांनी बोन मॅरो रिपोर्टनुसार ॲक्यूट ल्युकेमिया प्रोबॅबली मायलिड म्हणजेच रक्ताचा cancer झाल्याचे निदान केले.
आणि ॲडमिट केल्यानंतर सर्व काय रिपोर्ट वगैरे काढलं आणि बोल मारू म्हणून टेस्ट केली त्या हाडाची. ते हाड चेक करून त्यांनी सांगितलं की ह्या मुली ह्या मुलीला रक्तामध्ये ब्लड cancer झालेला आहे, रक्ताचा cancer झालेला आहे, तर ती वाचू शकत नाही.
त्यावेळी माझ्या पांढऱ्या पेशी खूप कमी झाल्या होत्या. त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही दोन तीन दिवस treatment घे घेत होतो. रक्ताच्या बाटल्याही चढवल्या होत्या, पण त्याचा काही परिणाम पडला नाही.
त्यांचा ब्लास्ट सेल पंच्याऐंशी इतक्या प्रमाणात वाढला होता. त्यांना चार पाच वेळा रक्त चढवण्यात आले, परंतु त्यांच्या तब्येतीत काहीच सुधारणा होत नव्हती. तज्ज्ञांनी त्यांच्या नातेवाईकांना त्यांची जगण्याची शाश्वती नसल्याचे सांगितले. Modern homeopathy ची त्यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर पहिल्या महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला.
जून दोनमध्ये आम्हाला modern homeopathy doctor Vijaykumar Mane यांची माहिती मिळाली. आम्ही एकवीस जूनला treatment चालू केली.
त्यांच्या अंगावरील सूज कमी झाली, अंगावर गाठी उठून पू येणे बंद झाले, वारंवार ताप येणे बंद झाले. ऑगस्ट रिपोर्टनुसार त्यांचा एच बी तीन पूर्णांक पाच वरून नऊ पूर्णांक दोन वाढला, तर त्यांच्या प्लेटलेट्स दहा हजार वरून दोन लाख शहाऐंशी हजार इतक्या प्रमाणात वाढल्या.
माझा ब्लड cancer हा आजार पूर्णपणे बरा झाला आहे. तो Modern homeopathy चे डॉक्टर विजयकुमार माने यांच्यामुळे हे हे झाले. जर असा आजार कोणाला होत असेल तर त्या डॉक्टर विजयकुमार मानेंचा सल्ला जरूर घ्यावा.
माझ्या मुलीला आज नवीन जन्म भेटला असा मी विजयकुमार homeopathy डॉक्टर विजयकुमार माने यांच्या आशीर्वादाने आज माझी मुल मुलगी चालती बोलती झाली.
कुमारी नम्रता यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.